Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आत्ताच आपले हंड्रेड के कंप्लीट झालेत. हंड्रेड के कंप्लीट झाले. माझी खूप दिवसांपासून इच्छा होती की मला काहीतरी असं दान करायचं आहे अनाथ आश्रममध्ये किंवा गरजू लोकांना, असं नाही का. म्हणजे हंड्रेड केला माझं पहिल्यापासून होतं. यूट्यूबचं पहिलं पेमेंटसुद्धा मला तसंचही करायचं होतं, पण ते काही कारणास्तव नाही झालं. तर आता मी त्याच विषयासाठी चालले बाहेर, म्हणजे अनाथ आश्रमलाच भेट देण्यासाठी. म्हणजे आत्ता तरी आम्ही भेटून येणार आहे, बघून किती मुलं आहेत काय हे ते. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आत मला उशीर झाला ऑलरेडी. मी तुम्हाला शेअर करते माघारी आल्यानंतर. मी बघूया आता. तर फ्रेंड्स, त्या दिवशी जसं मी म्हटलं, म्हणजे आता तुम्हाला समजणार नाही त्या दिवशी म्हणजे कधी, कारण जे मी मगाशी बोलले तुम्हाला ते दोन तीन दिवसापूर्वी बोलले. तर मी जसं बोलले की मला डोनेट करायचे, तर हंड्रेड के झाले, म्हणजे माझी पहिल्यापासूनच इच्छा होती. तर या संदर्भात मी आता तुमच्याशी निवांत बोलीन. तर आता मी तिकडेच चालले, तर तुम्ही पण व्लॉग कंटिन्यू करा. मी जास्त काही शूट करणार नाही, पण जे थोडंफार करीन ते व्लॉगमध्ये मी शेअर करीन आणि त्यानंतरनी मग मी आल्यानंतरनी बोलते तुमच्याशी. तर मी असा व्हाईट म्हणजे साडी घालून जाणार होते, बट परत मी नको वाटलं, त्यामुळं मग कुर्तीच घातली, कारण ते न्यायचं पण आहे ना. आणि मी काय काय घेतले काय काय नाही ते सगळं तुम्हाला मी आता ब्लॉगच्या पुढे सांगेन. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. तर फ्रेंड्स, माझं जसं ठरलेलं की डोनेट करायचं. हा आता व्हिडिओ खूप क्लिप छोटे छोटे झालेत, कारण माझा एक आठवडा ह्याच्यातच गेला आहे. कारण मी पहिल्या दिवशी डोन हे बघण्यासाठी गेले आश्रम, अनाथ मुलं जिथं असतात ते, तिथं ते बंद झालेलं, त्यामुळे आम्ही खूप खूप फिरलो. त्यानंतरनी मग आम्हाला दुसरीकडं सापडलं, मग तिथं गेलो, व्हिजिट केलं, त्यांच्याशी चौकशी केली की एक्झॅक्टली त्यांना काय हवं आहे काय नको, नाही का, म्हणजे त्यांना काय गरज आहे. कारण आम्ही जिथं गेलो होतो तिथं ना मूकबधीर मुलं होते, म्हणजे ज्यांना काही मूकबधीर म्हणजे बोलता येत नाही किंवा काय बोलता येतं थोडंफार येतं, समजत नाही, असे मतिमंद ह्या टाईपमध्ये. तर गेलो आणि मग ते काय बोलले की म्हणजे माझं असं चाललेलं ब्लँकेट्स द्यावीत एक दहा दहा एक हजाराची ब्लँकेट्स म्हणले, एक वीस वीस म्हणजे नाही का बजेटमध्ये ठरवून. माझं असं होतं की दहा ते वीसपर्यंत, दहा ते पंधरापर्यंत असं माझं बजेट होतं. म्हणलं त्यात ब्लँकेट्स कसं आता लोकांना थंडीचं वातावरण आहे तर गरज आहे म्हणून ब्लँकेट्स किंवा मग स्वेटर्स वगैरे मुलांसाठी नाही का असं द्यावं. पण तिथं गेल्यानंतर मी ते बोलले की आमच्याकडे ब्लँकेट्सचा पण स्टॉक आहे, स्वेटर्स वगैरे पण आहेत.
मग त्यांना विचारलं एक्झॅक्टली मी काय देऊ शकतो, तर ते बोलले की मग तुम्ही त्यांना चटईची जास्त गरज होती, डबल डबल साईजची चटई, कारण ते मुलं शी सू करतात ना त्यामुळं, कारण त्यांना ते क्लिनिंगला प्रॉब्लेम होतो. मग चटईचं कसं सुकते पण पटकन, मग त्यांच्याकडे ते अवेलेबल नव्हतं, म्हणजे खराब झालेलं काय माहीत नाही, पण आम्हाला बोलले की आम्हाला त्याची गरज आहे. मग मी त्या त्याच्यासाठी एक दहा चटई घेतल्या डबलच्या. आणि त्यानंतरनी नोटबुक घेतले किती एक आठ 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 डझन घेतले आणि ड्रॉइंग बुक घेतलं. म्हणजे त्यांच्या इथं चाळीस मुले होते, मग चाळीस मुलांच्या हिशोबाने मी ते घेतलेलं होतं, ड्रॉइंग बुक, पेन्सिल्स वगैरे आणि नोटबुक असं. आणि केक छोटासा कट केला. ते सेलिब्रेशन मी तुमच्याशी आता पुढे शेअर करेनच. पण भरपूर जणांचं असं असतं की नाही का यार तू मग केलंच कशाला, बोलून दाखवते किंवा हे, तर असं नाही की हे करते मी बोलून वगैरे. असं बोलतात ना की दान केलं तर कळून, ह्या हाताचं दान ह्या हाताला कळून देत नाहीत, आणि हे मान्य आहे मला पण. बट आत्ताची दुनिया अशी आहे की हे तर आपण किती चांगलं हे दाखवल्याशिवाय त्यांना विश्वास पण बसत नाही. आणि म्हणजे असं मला मला असं दाखवायचं नाही की मी किती चांगली आहे, पण ठीक आहे, माझ्यामुळं जर कोण आता किती काय केलं तरी मी एक व्लॉगर आहे, तुम्ही मला बघता, तुम्ही माझ्याकडून काय ना काय घेत असता. तर तुम्ही पण ज्या ज्या वेळेस तुमच्या लाईफमध्ये काहीतरी चांगला प्रसंग येईल किंवा वर्षातून एकदा तरी, म्हणजे जर परिस्थिती असेल तर थोडं का होईना पण अशा ज्यांना खरंच खरंच गरज आहे अशा लोकांसाठी केलं तर चांगलंच. आणि माझी ही नेहमी पहिल्यापासून इच्छा होती की आहे ना, मला ना जे कधी पण मी पैसे कमवायला लागेन स्वतः स्वतः, त्यावेळेस ना अशा लोकांसाठी ना एक काय बोलतेत रुपयातला चाराने का होईना खर्च करायचा. आणि हे माझं होतं पहिल्यापासून आणि मला असं सवय पण होती. म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना पण ना अशा जे लोक बसायचे ना स्टँडच्या साईडून वगैरे, तर ना मी नेहमी असे एक नाही का एक एक माणूस तो मग मी त्यांना कधी नाही विसरत. म्हणजे असं त्याला हात वगैरे नव्हतं आणि पाय पण नव्हतं आणि तो ना तिथं म्हणजे इथं अर्धे अर्धे होते, तर ते बसायचं आणि त्याच्यासोबत दोन मुली होत्या. आणि मग मी त्यांना नेहमी खायला, पैसे नव्हते देत पण खायला घेऊन द्यायचे. आणि ह्याच्यावरती माझी मैत्रीण म्हणायची, अक्षत तुला अशा लोकांची एवढी कमाई येते. असं म्हणजे माहीत नाही का, पण असं वाटतं जर आपल्याला जर देवाने थोडंफार दिलं आहे तर त्यातलं थोडं, जास्त नाही म्हणत मी, काय दहा बारा हजारांनी मी काय लगेच ही नाही होणार, पण ठीक आहे. आणि माझी नेहमी एक ही पण इच्छा होती की कधी का होईना माझं यूट्यूबचं पेमेंट आलं की पहिला पगार मला माझ्या मम्मीसाठी खर्च करायचा होता, तो मी केला. आणि असं होतं की दुसरं पेमेंट अशा लोकांसाठी खर्च करायचं, गरजू लोकांसाठी. तर तेच आता इन्स्टावरून सुद्धा आपल्याला प्रमोशन चांगले येतात आणि यूट्यूबचं पण पेमेंट आपल्याला येतं चांगलं, त्यामुळं मग मी केलं हे. माझी नेहमी इच्छा होती. इथून पुढं पण माझ्या परिस्थिती म्हणजे माझं जे भागून काही राहील त्यातून थोडं का होईना पण मी वर्षातून एकदा म्हणा किंवा सहा महिन्यातून करत जाईल. तर चला मी तुमच्याशी थोडीशीच क्लिप आहेत, कारण जास्त आम्ही शूट घेतलं नाही.
कारण ती मुलं पण अशी थोडीशी होती आणि त्यांनी ना सगळी मुलं नव्हती आणली, एक मोजकीच मुलं आणलेली बाहेर सेलिब्रेशनसाठी. आणि असे जरा जास्तची मुलं होती त्यांना नव्हतं त्यांनी आणलं, ती स्कूलमध्येच होते, म्हणजे ते आश्रमच आहे त्या त्यांच्या ह्याच्या वर्गामध्ये होते. तर ठीक आहे, मी तो छोटीशी क्लिप करते पुढं शेअर.
तर फ्रेंड्स आम्ही आलो आश्रममध्ये. तर तर केक आपला पाठीमाग राहिलाय, तर घेऊन येते, तोपर्यंत मग आम्ही असंच फिरतोय. तर फ्रेंड्स आम्ही आता खूप वेळ झालो बसलोय, आमचा केक विसरला, त्यामुळे आता परत सर गेले आणण्यासाठी तो, कारण बनवाय टाकला होता तो तिथंच टाकलाय कोल्हेवाडीमध्ये. आता एवढं लांब गेलेत ते आणि त्यातून पाऊस चाललाय, त्यामुळं तर हे दोघे आणणार होते, विसरून आलेत हे.
तर I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, कमेंट्स, लाईक, शेअर करत जा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि मला माहिती आहे माझे व्लॉग येत नाही आहेत डेली, कारण म्हणजे ह्याच गोष्टी, ह्या पण गोष्टी माझं असं होतं की हंड्रेड के झालं की मला लगेच हे करायचं होतं, पण काही कारणांनी थोडासा वेळ गेला, त्यामुळे मी व्हिडिओ पण पोस्ट करत नव्हते, कारण मला हाच व्हिडिओ पोस्ट करायचा होता. नंतर मी माझी सुरुवात करायची होती हंड्रेड केचा, पण काही कारणांनी नाही शक्य झालं, वेळ गेला थोडासा, पण ठीक आहे, असू देत. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.